नमस्कार, गुड मॉर्निंग. चला स्वागत आहे माझं नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचं माझं सर्व आवरले. आता मी मस्त चहा बनवते माझ्यासाठी, दीदींसाठी. हे बघा, या चहा घ्यायला. नवीनच फोन आहे.
फोन मागायचा ना काय ब्लॉग बनवायचे म्हणा, फोन
नवीनच फोन आहे माझा. फोन मागितल्यावर मला म्हणशील तू काहीच करू नको गप्प बैस.
ब्लॉग बनवायचे म्हणा, चहा करायचं बाई, चहा प्यायचा तुला.
दीदी मला स्वयंपाकामध्ये मदत करताय.
मग कधी म्हणायची?
मला तर माझं आताच बनवून झालं, डाळ भात पण झालाय आणि आता मी पोळ्या करते, कारण की दाजींना जायचंय. आणि आई मला भज्यांसाठी कांदा कापून देते. आई मला दररोज काही काही मदत करतच राहते स्वयंपाकामध्ये, हे करते कर, त्याच्यामुळे माझं पटकन आवरून जातं. चला मग आता मी पोळ्या करून घेते पटकन, त्यांना जायचं आहे. आम्ही तिघी जायला होतो जेवण करायचं. चला आता आम्ही तिघी पण जेवण करून घेतो. आताच माझं जेवण झालं, किचन पण आवरून झालं आणि भांडे पण झाले, पण पाहुणे आले. आता त्यांच्यासाठी मी चहा बनवते मस्त. हे बघा, चहा टाकलाय आणि चहा झाला का मग मला कपडे धुवायचे, पण बाहेर खूप पाऊस चालू आहे. आता पाऊस उघडला का मगच कपडे धुवायचे.
मुंग्या का?
<laughs> गोड गोड पाहुणे.
खिडूक होतं तिथं. मुंग्या लागल्या होत्या.
मला वाटलं पाहुण्यांना मुंग्या लागल्या त्या काय.
पाहुण्याला मुंग्या लागल्या.
गोड पाहुणे आहे ना,
गोड आहे पाहुणे. मग पाहुणे काय कडू आहे का?
मग मुंग्या लागल्या काय म्हणलं. अच्छा, हे बघा आमच्या श्रुती दीदी सकाळपासून फोन पाहते. आम्हाला फोन असल्यावर कोणीच लागत नाही. आम्ही कोणासंग बोलत नाही, काही नाही, फक्त फोन संग बोलतो. कशा दिवसात राहिले तुम्ही?
माझ्या फोनला रेंज आली आता.
हां,
माझ्या फोनला रेंज आली. मी आली तर.
आता शिक रेंज आली. अय्यो, मी आल्यावर रेंज आली, मग बंद झाला.
हा. हा, बंद नाही तर काय होईल?
करमत आहे का मामाच्या घरी?
आता करमत आहे.
मग
डेडा गेले.
हां, डेडा चालले, तुम्हाला बोलवलंय बाहेर. पोरगीदाच फोन पाहू राहिली, काही घेणंच नाही डेडा संग. डेडा जीवच नाही पोरीचा रे.
हो नाही हो मम्मी.
एक कर नाही, डेडाचा नाही, पोरीचा नाही,
मम्मी पण चालली.
जीवच नाही पोरीमध्ये डेडाचा, काय कर नाही.
कधी दिलास?
डेडाचा जीवच नाही त्यांच्यामध्ये.
नाही नाही, पप्पा आलो
आजी जीवच नाही.
दिले ना.
आवाज दिला नाही काय होतं? डेडा जर जीव असत मध्ये गेले असते ना भेटायला.
जीव आहे ना.
जा जा जायचं की बाई, उद्या बिद्या जायचं.
जीवच नाही डेडाचं काही जीव नाही. डेडा तुमच्या गाडीवर तुमचं नाव आहे का?
काय फोन नको पाहू आता, बस आता बाहेर डबा.
होता होता पण ते
गाडीवर नाव नाही काही नाही, फोनला डीपी तो आम्ही टाकायला लावला, जीवच
हा जुना जुना धुवायला.
हा, आम्हीच टाकला होता.
नाही डेडाचा श्रुतीमध्ये.
हा बाई, तरी आखर पाहून डोळे फार बारीक झाले तुझे वाले, पाहू नको बाई.
एक खरं नाही, डेडाचा जीव नाही काय.
जाऊ दे, नसलं तर नसलं मग.
मी तर डेडाला लगेच फोन करून बोलले असते, तुम्ही मला विचारलं का म्हणून नाही, तसेच निघून गेले.
मग जाऊ दे ना, उद जायचंच आहे.
पण मग आता गेले ना निघून, तुम्ही फोन करून विचारा डेडाला का बरं.
जाऊ द्या. होते.
हे बघा बाकी काही पाहुणे गेले, अजून काही आहे.
अरे पाऊस कधी आला होता?
लय पाऊस आलता ना या तू, म्हणून तर बसले ते.
आता मी धुणं धुवून घेते मस्त, कारण की आता पाऊस तर उघडलाय थोडासा, मग कपडे पण वाळले पाहिजे ना, धुवून घेते. आजीबाई बसल्या बाहेर, आजीबाईने आज केस धुतले मस्त, केस वाळू राहिले.
हो बाई. बरं बाई,
आजीबाईचा पदर कधीच पडत नाही का हो आजीबाई?
पडूनच नाही ते, तिथं पडत.
नाही? हां, तुमच्या डोक्यावर कायमचा पदर दिसतो मला.
मग मा पडत पडत नाही.
काढा बरं पदर, कसे दिसत ते पाहू द्या.
अगं यायचं ढवळं झालं आता ते त्याला.
ए आमच्या आजीचे केस बघा कसे ढवळे ढवळे झाले.
हा, ढोबळे झाले आता, लाल करावं.
मस्त बहिणा कलर केलाय लाल लाल. डोंगर पान कैचे मस्त दिसतंय आज, हे ढग वाहू राहिले असं व्हाईट व्हाईट, खाली ब्ल्यू.
अरे इथे काय आमचे मामी.
मोर आमच्या घरापुढं आलाय. आमच्या घरा शेजारी इकडे जंगल आहे ना, मग आमच्या इथं मोर हे सगळे प्राणी येत राहते कधी कधी. एकदा तर वाघच आला होता आमच्या घरी. आमच्या चाळीमध्ये वाघ येऊन बसला होता एकदा. ना मम्मीला ना आत्याला सांगितलं नाही, पप्पाचा हात क्रॅक झालाय.
हा.
आणि मग श्रुती दिदी आमच्या घरी आले, त्यांनी पण सांगितलं नाही का त्या धनाकडेला आले.
काय म्हणते बाई ते?
हे बघा दीदी मम्मी संग बोलते.
नेमकी माहीतच नाही काय झालं ते, नाही कळत आहे काय झालं ते. काय झालं ते नाही कळत आहे. हा, काय झालं?
आत्ताच वरती आले होते मी झोपायला, पण खाली कोणीतरी पाहुणे आले. आता बघते कोण आले, चला.
काल पाऊस नव्हता ना एवढा.
पण मग तुमची गाडी आमच्या स्पीड ब्रेकरला अडकली असेल ना?
नाही, आम्ही अशी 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 हळूच
नाही नाही,
मागून
काढली.
नाही नाही, काल पाऊस नव्हता
लोटली होती का? आमचे ते जेवढे पाहुणे पप्पाला भेटायला येत आहे तेवढ्यांच्या गाडीमध्ये चिखल होत राहिला, त्याच्यामुळे भेटायला येताना विचार करून या.
जाऊ द्या, नका नका जाऊ आता.
तर आई संग चांगलं वागल्या तर आई म्हणून बाई ती शालूची पोरगी लय गोडवाणी आहे, असं आहे तसं आहे, तरच म्हणान ना. कसं कसं काय म्हणान?
नाही, आता मी तर चांगलं आहे, आता ती गोडवानी बोलती आपल्या संग.
हा आता सांगतीन त्यांच्याकडे, बाई ती शालूची पोरगी लय गोडवाणी बोलती, असं तसं, फोन अजिबात पाहत नाही, असं सांगतीन त्या.
नाही, मी पहिल्यापासून म्हणते बाई सगळं. नाही नाही, फोन नाही सांगत मी, म्हणा म्हणले बेकार पोरगी आहे, ती नुसतं फोनच पाहत असं म्हणेन ग बाई. मग तिला राग आला तर येऊ दे जाऊ दे. आणि ती आधीच
बाई हाय बाईच बोलणं तोंडावर आहे.
आणि ती आधीच म्हणते, ती तू म्हणते लय गागती बाई मला.
हा का हो?
हा ना, मग तू तू मम्मी म्हणे ना, ती म्हणते लय गागती, मला लय राग येतो.
काय काय मग तुम्हाला बोलायची काय म्हणता?
या दोघींच्या मस्त गप्पा चालू आहे, भांडण चालू आहे, भांडण.
फोन जर नाही पाहिलं ना तर तुला मी बोलणार नाही. तुझं शिक्षण झालं पाहिजे, तू मोठी झाली पाहिजे.
पाहिलं का आजीबाई कसं सांगत या चार गोष्टी ज्ञानाच्या सांगत आहे ना आपल्या तुमच्या भविष्यासाठी.
मोठी झाली पाहिजे.
मग बाईला वाटत तुम्ही शिकावा सवरावा.
आठवतंय का?
कसं?
तू तर छोटी होती, बाळामध्ये काही घडलं असं काही आठवतंय?
माझ्या काळ जाऊ दे म्हणून माझ्या गेलं चुली.
बालपणीच्या गोष्टी विचारू राहिल्या तुमच्या त्या, तुम्ही लहानपणी कशा होत्या काय?
तुला आता शिकू राहील, मग आता तो मग ऐकायचं, तो फोन पाहायचा नाही, आपलं पुस्तक, आपला चष्मा नाही आता.
पुस्तक मग फोन मध्ये पाहिजे ना अभ्यासाचं.
आपण पाहायचं, अभ्यासाचंच पाहिजे. आपण पाहतो कुठं काय कुठं काय, ते नाचते कुठं कुदते ते पाहतो.
तेच ना.
आपण आपल्याला हे शिकलेलं मग आता हे आहे ना त्या फोनमध्ये, मग तेच पाहायचं. आपला अभ्यास काय आहे, आपलं हे काय आहे ते पाहायचं. ते देते सोड, ते नाचायचंच पाहते, बोलायचं पाहते, स्वयंपाक करायचं पाहते. तुला काही स्वयंपाक करायचा आहे का अजून? मग मोठी झाल्यावर पाहायचं.
आज रात्री स्वयंपाक करीत्या का आमच्यासाठी?
नको.
मग ते काय पाहत्या?
कुरडई कशी केली, भज कसं केलं, डाळ कशी केली हेच पाहिलं तिनं. मी पाहिलं तिचं बघा, म्हणलं आपण नाही बोलू, ती आधीच आपल्याला म्हणते बाई म्हातारी बोलायचं जाऊ आपण गप राहून घ्यावा.
तेच ना, आपण गप राहावं नाही का?
आता ती सोयीनं आली म्हणून तिला सांगितलं बाई तू मोबाईल पाहू नको, तू फक्त लिहायचं काम कर, तू मोठी होय, मग एखाद्या नोकरीला लागशील. ते तुमच्या आईबापाचं चुकेल, तुमच्या आईबापाने एवढे फोन घ्यायचे, एवढी एवढी घ्यायची, मग त्याच्यात काहीच राहत नाही पाहायला.
त्यांच्या मम्मी पप्पाची चुकी नाही का?
खरं ते माणसाला तर बोलावं लागेल एखाद दिवशी, त्यांना थोडंसं बोललं का मग ते म्हणशील खरंच हिला काही बोलत जाऊ दे बोलत, आता ते करावं लागेल, त्यांनाच बोलावं लागेल.
त्यांच्या मम्मी पप्पाला फोन बदलायला लावा लागा.
मी एवढे फोन काय घ्या, मग ते पोरं पाहते ना,
तेच ना, ते पोरांची काही चुकी नाही.
पोराची काय चुकी, एवढा एवढा फोन असला मग त्याच्यात काय चित्र नाही दिसती, नुसता आला का हॅलो तेवढंच करायचं.
काहीच नाही.
आला ना नाही
नाही दिसतोय तो तोंडावर आता थोडा थोडा.
खरंच नाही आलं मला ते.
नाही बाय बोल नको बरं, पण मला काय म्हणू नको म्हातारीला, मी काय तुला शाने देत, तुला एवढंच
नाही बाई, माझ्या बाईला राग नाही आला.
अगं मी म्हटलेच नाही तुला पहिली गोष्ट.
सांगत
आजीबाई श्रुतीला सांगताय चांगल्या चार गोष्टी, कसं राहायचं कसं नाही.
पहिली गोष्ट मी तुला म्हटलेच नाही.
असं आहे ना. तू अभ्यास करीत राह.
आता बघा श्रुती किती ऐकताय.
हा शाळेतून आलं हातपाय धुवायचं, चहा दूध प्यायचं, बटर खायचे का असले बिस्किट खायचे काय.
संतोष जायले वॉटर पार्कला मस्त शिर्डीला. सकाळी जायले 7 वाजता, आता 5 वाजले, अजून काही आले नाही.
शिर्डीवर लवकर ये ना मग.
माहित नाही आता कधी येतील.
का शिर्डीला जायचं, अजून कुठं जायचं, कसं लवकर ये.
त्यांना वॉटर पार्कला जायचं होतं ना, अजून जायचं होतं कुठं फिरायला.
त्यांना कुठे जायचं असेल ते आज काय फिरवरच आहे, पोरं हे सारखे वारखे.
कोणती गाडी लवकर सोडत.
आल्यावर बोला त्यांना बी, बोला त्यांना.
मग बोलावं लागेल आता.
एवढ्या वेळ कुठे फिरायला जात राहते का?
आणि त्याला आता त्याला
आम्ही गेलो होतो, आम्ही गेलो होतो ना,
तेच ना, माणूस किती तास अर्धा तास जातं. हे सकाळचे गेलं 7 वाजल्याचे.
सकाळचे बिन भाकरीचे बिन तुकडीचे गेले आता त्या नाही बाई आता पाय.
आम्ही गेलो ना आजी, अय आजी,
बाई काय उपाशी नसन, खाल्ला असन काहीतरी.
आम्ही ना शिर्डीला गेलो होतो, इंजी शिर्डीला गेलो आम्ही. 11 वाजता शिर्डीला गेलो दुपारच्या 11ला गेलो, 11ला गेलो आणि आम्ही ना
बर बर.
काही नाही मम्मी,
5लाच आला असतो.
पण ते मम्मी ना पप्पा बसले फिरत.
तिळापूरला तिकडे गेलो, मग टाइम झाला नाही तर आम्ही ना 5लाच आलो असतो.
रात्री 12ला आले, 12ला.
आणि ही 7 वाजेपासून गेले आमच्यापेक्षा लवकर तर मग गेला ना 4ला गेलो पाहिजे, कारण की आम्ही तिळापूरला
आम्ही घरून 12ला निघालो आणि रात्री 12ला घरी आलो.
तिकडं गेलो.
कडकीला परत
आजीबाईनं कितकं सांगितलं नातीला, असं नाही वागायचं तसं नाही वागायचं बाई, तुले फोन पाहिजे.
आता
ते तुमची चुकी म्हणे, त्यांची काहीच चुकी नाही, तुम्ही एवढे फोन घेतले.
हा खरं आहे ना, तिच्या बापाची आणि तिच्या आईची चूक, पोरीची नाही, पोरीची एक नवा पैसा चूक नाही.
खरंय, चूक कोणाची आई? पोरीची नाही, आई बापाची चुकी आहे.
आता आहे ना इथून मोर आहे ना एवढे एवढे
आई बापाने एवढे फोन घेतले.
फोन काढायची गरज आहे.
<laughs>
तुमचं जाऊ दे, असू दे काळाची, पण आमचं शिक्षण बुडत ते. हा
हा, म्हाताऱ्या माणसाला कळत पण तुम्हाला काय कळना.
आता ऑनलाईन किती पुढे गेला ना, अभ्यास लिहून द्यायचे, आता अभ्यास ना ऑनलाईन पाठवते.
काय कळन,
उघड झालं सगळंच. अरे म्हाताऱ्या माणसाला काय कळत नाही. जाऊ दे बाई, द्या सोडून, मग काय येतं.
काय कळत त्यांना आता कायला बोलायचं, पंचायती करायचं जाऊ काही.
ते काय म्हणते ना आई, काय कोणा पुढं वाचली गीता.
गाडो आवा नाही गाडो पुढं कुठं वाचन बघता काय म्हणे, तशी ती गंमत केली. तो तो हारीत लायला चालला वज घेऊन
आली फ्लायला.
हारीत लायला चालला बाय.
बाईला सगळं माहिती, कोणाला काय म्हणतं कोणाला काय नाही.
मला नाही माहिती तर साऱ्या दुनिया मला बसल्या बसल्या माहिती रे.
आता मी संध्याकाळचा स्वयंपाक बनवते मस्त. संध्याकाळी मी हरभऱ्याची भाजी बनवते. हे बघा बनवून झाली आहे. आता मला हरभऱ्याची भाजीसोबत बाजरीची भाकरी बनवायची आहे. बाजरीची भाकर आणि हरभऱ्याची भाजी एक नंबर लागते मस्त. भाजी बनवून झाली. मी आधी देवपूजा करून घेते, मग भाकरी बनवते मस्त.
अच्छा.
देवपूजा तर झाली माझी, आता बाकीचं आवरून घेते.
मंदिरातच ना? अच्छा.
बिझी फोन पाहिला. फोन असल्यावर आहे ना ह्या लहान पोरांना दुसरं काहीच लागत नाही, नुसतं फोन फोन फोन, बस फोन पाहायचा. हे बघा देवपूजा झाली. आता आम्ही बाजरीच्या भाकरी बनवते. तर आई मला बाजरीच्या भाकरी थापून देते आणि मी आई त्या भाजू राहिले मस्त.
चाल अजिबात बोल म्हणजे येईल.
आणि मला बाजरीची भाकरी कशा बनवायच्या आई शिकू पण राहिल्या मस्त. कारण की आईने हे बघा मी तव्यावरती पाटली करून भाजली भाकर, तरी तिला मस्त कडक पापुद्रा आलाय. आणि मी शेगडीवरती गॅसवरती भाजली ना तरी पापुद्रा येत नाही. आईने खूप छान बाजरीची भाकरी बनवले.
आत्ताच माझं सर्व आवरलं आहे, आमचं जेवण पण झालं, किचन पण आवरून झालं. आता झोपायचं. संतोषसाठी दूध पण करून ठेवलं आहे, पण ते काय अजून आले नाही, येत आहे म्हणे 10-15 मिनटामध्ये. मग तोपर्यंत बसतो, बाकीचे पण बसले आमची वाट बघत. सुरती दीदी नुसत्या फोन पाहते बाबा, काय खरं नाही. आजीबाई पाहू राहिलं सुरती दीदी संग फोन. सोय झाली का तुमची दोघींची?
इकडे तुम्हाला.
माझं फक्त डोळ्याला पाणी येतं मला.
मा पण डोकं दुखत.
म्हणून तोंडात.
आत्ताच माझं सर्व आवरलं आहे, वरती आले, संतोष पण आले. चला तर भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. Bye bye.